नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
solapur jilha परिषदेचे माजी उपाध्यक्ष, malashiras panchayat samitiचे माजी सभापती, velapur नगरीचे लोकनेते स्वर्गीय सूर्यकांतदादा mane deshmukh यांची 85वी jayanti indranil mangal karyalay येथे विविध सामाजिक उपक्रमांनी साजरी करण्यात आली. यावेळी माळशिरस तालुक्याचे धाडसी व स्वाभिमानी नेतृत्व माजी आमदार स्वर्गीय शामरावभाऊ पाटील यांचे चिरंजीव, shriram shikshan संस्थेचे अध्यक्ष, माळशिरस तालुक्याचे ज्येष्ठ नेते प्रकाशबापू पाटील कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते. यावेळी प्रकाशबापू पाटील यांनी आपल्या मनोगतात स्वर्गीय hari saheb व स्वर्गीय सूर्यकांतदादा यांच्या आठवणीला उजाळा देऊन माळशिरस तालुक्यातील राजकारण वेगळ्या वळणावर जाणार असल्याचे सांगितले. माजी आमदार राम सातपुते यांच्याबद्दल गैरसमज पसरवले जातात, यावर बोलताना माळशिरस तालुक्यातून राम सातपुते कुठेही जाणार नाहीत, तालुक्यात कमरेपर्यंत पाय रोवून ठामपणे उभे आहेत असे ते म्हणाले. तसेच सूर्यकांत दादांच्या मुलांच्या पाठीशी चौथा भाऊ म्हणून ठाम उभा राहणार असल्याचे सांगून तालुक्यातील देशमुख यांनी एकत्र येऊन ठरवले तर माळशिरस तालुक्यात इतिहास घडेल असे ते म्हणाले. अशा अनेक राजकीय विषयांचा आपल्या भाषणामध्ये त्यांनी संदर्भ घेतला होता. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ज्येष्ठ नेते प्रकाश बापू पाटील आणखी काय म्हणतायत.
व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच आदरणीय नेते आणि सूर्यकांत दादांच्या 85व्या जयंतीनिमित्त त्यांच्या आणि mane deshmukh कुटुंबियांच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. मी एक 5 मिनिटं आपल्यासमोर नक्की बोलेन. दादांचा एक जुना किस्सा मी आपल्याला सांगू इच्छितो. ज्यावेळी मी नुकताच कॉलेजमधून पासआउट होऊन आलो होतो, वेळापुरात एक सिनेमाचं थिएटर सुरू करावं म्हणून आम्ही धडपड करत होतो आणि त्या काळात आमच्याशी बोलायलाही लोक तयार नव्हते. जुना काळ थोडासा आठवला तर आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल. दादा असेच चौकात बसलेले होते. हरिसाहेब देशमुखांचा आणि सूर्यकांत दादांचा वेळापुरात तो काळ होता. पण आपल्याला मुद्दा मी सांगितलंच पाहिजे, वेळापुरात काहीतरी नवीन होतंय आणि velapur सारख्या गावात कुणीतरी थिएटर काढतंय हे ऐकून आम्ही काय त्यावेळी मोटरसायकलवर इकडे तिकडे फिरणार आम्ही. समोर दिसल्यानंतर मला बोलवलं आणि मी जाऊन दादांना सांगितलं की दादा मी शामरावचा मुलगा. तू शामरावचा मुलगा आहे काय म्हणून, आणि माझ्याकडून काय पाहिजे? दादा असं असं आहे वेळापुरात आम्हाला ग्रामपंचायतची एनओसी पाहिजे आणि ग्रामपंचायतची एनओसी आम्हाला एक महिना झाला काही मिळेना.
तुम्हाला माहिती आहे त्याच्या मागचं कारण काय आहे, पण नाही मिळालं त्या काळात. मग हरिसाहेबांना भेटलो, पण नंतर मला दोघांचं एक एकच आलं की आम्ही तुम्हाला नंतर कळवतो. मग त्या दोघांची काही चर्चा झाली असेल आणि 8 दिवसानंतर आम्हाला ग्रामपंचायतची एनओसी मिळाली आणि मग कुठंतरी आम्ही वेळापुरात पाऊल टाकलं आणि वेळापुरात थिएटर आमचं सुरू झालं. एक वैचारिकता असते, एक विचार असतोय आणि ज्यावेळी आपण गावात काहीतरी करायला निघतो आणि आपल्या गावात नवीन काहीतरी येतंय, मग त्याला कितीही मोठा विरोध असला आणि कुणीही सांगितलं असलं की देऊ नका, ते पाटलं इथं आले तर काहीतरी राडा करतील, काहीतरी गोंधळ घालतील, असाच विचार त्या काळात होता. पण सुदैवानं दोन्ही देशमुखांनी, म्हणजे हरिसाहेब असतील किंवा सूर्यकांत दादा असतील, दोघांच्या विचाराने आम्हाला ग्रामपंचायतची एनओसी मिळाली आणि आमचं वेळापुरात पाऊल पडलं आणि आमचं वेळापुरात थिएटर सुरू झालं. बऱ्यापैकी आम्ही धंदा तर केलाच केला, पण यापेक्षाही महत्वाचं सूर्यकांत दादांचा जे ह्या गावावरती, हरिसाहेबांच्या या गावावरती जे काही उपकाराची भाषा आहे ते उपकार आजही तुम्ही विसरता कामा नये. कारण जुन्या काळात वेळापूर हे साठ साहेबांचं गाव म्हणून सगळं जग जाहीर होतं. साठ साहेबांकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा त्याही काळात चांगला नव्हता आणि आजही चांगला आहे असं मला वाटत नाही. लोकांना असं वाटतं की हे देशमुख म्हणजे त्यांच्या थाटात चालणारी. आज सगळ्यांच्या समोर मुद्दाम हे सांगितलं पाहिजे, अमर भाऊ असतील, आमचे अमृतभाई असतील, विक्रमभाई आम्हाला जरा साईडला दिसतोय पण तसं काही होता कामा नये. देशमुखांनी सगळ्यांनी एकत्र येऊन जे गाव तुमचं आहे, आजपर्यंतच्या आयुष्यामध्ये वेळापूर म्हटलं की महाराष्ट्रामध्ये कुठल्याही गावात तुम्ही गेला तर एक आदरानं देशमुखांचं गाव म्हणून त्या गावाकडे पाहिलं जायचं. ते गावाची ओळखच तुमची होती, वेळापूर म्हणजे देशमुखांचं गाव. बारा नावाच्या सगळ्या संघटना आमच्या या गावात होत्या, आजही आहे. आणि त्यावेळी या दोन माणसांनी ज्या पद्धतीने गाव हँडल केलं, ज्या पद्धतीनं प्रत्येक जातीचा आलेला माणूस त्यांच्याकडे कुठल्याही कामासाठी आलेला असेल, तो कुठल्याही कामासाठी आणि कुठल्याही गोष्टीसाठी त्यांच्याकडे आला असेल तर तो माझा, तो माझ्या घरातला कोणीतरी सदस्य अशा पद्धतीची वागणूक त्याला सगळ्या जातीच्या माणसांना या दोन माणसांनी देत आली. म्हणून कित्येक वर्ष वेळापूरमध्ये ग्रामपंचायतीच्या दुसऱ्या माणसाला उभा राहायचं म्हटलं तरी लोक घाबरत असायचे की कुठल्याही परिस्थितीत आपल्याला हे घेऊन चालणार नाही, आपल्याला देशमुखांच्या पुढे जाऊन चालणार नाही, असा विषय कित्येक वर्ष या ठिकाणी राहिला. दुर्दैवानं हरिसाहेब गेले, सूर्यकांत दादा गेले आणि नंतरच्या काळामध्ये गावाची काय अवस्था झाली, गाव कशा पद्धतीने चालतंय हे तुम्ही आज बघताय, आम्ही बघतोय आणि महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने वेळापूरचं नाव होतंय हेही आपण बघतोय.
आपल्याला हे सुधारलं पाहिजे. अमृतभाई असेल, विक्रमभाई असेल, आपण सगळ्यांनी एकत्र येऊन मी कुठल्या तरी देशमुखांबरोबर आहे, तो कुठल्या तरी देशमुखांबरोबर आहे म्हणून कोणाला हिडीस पिडीस करू नका. मला तुम्हालाच विनंती करायची की गरीब येणारा माणूस हा तुमचा आहे. देशमुखांच्या घराकडे तो येतोय, ते माझं काम आहे, माझं काम झालं पाहिजे, न का होईना पण मला त्या देशमुखांच्या घरी चहा मिळाला पाहिजे, मला देशमुखांनी पाठीवर थाप टाकून बोललं पाहिजे आणि माझ्याशी चांगल्या गोष्टी केल्या पाहिजेत, एवढीच त्याची अपेक्षा. मी आपल्याला मुद्दाम हे सांगेन की ज्या भागात माझं थिएटर आहे त्या भागाच्या आसपास 3000 लोकसंख्या आहे. आपल्यापैकी देशमुखांच्या घरातली किती माणसं त्या 3000 लोकांच्या संपर्कात आहे हा संशोधनाचा विषय. मुद्दाम तुम्हाला हे बोललं पाहिजे. ज्या देशमुखांचं हे गाव आहे त्या देशमुखांच्या ह्या मागच्या पट्ट्यात जर आम्ही गेलो, मी कुठला पाणीवचा पाटील, पण ज्यावेळी आम्ही त्या भागामध्ये जातोय त्यावेळी 50-100 माणसं आमच्या कडेला गोळा होत आहेत आणि आम्ही ज्यावेळी त्यांना सांगतोय की अरे राजा आपल्याला हे असं करावं लागेल, अहो म्हणजे आमच्याकडे कुठला देशमुखच येत नाही, आम्हाला माहित पण नाही कोण कुठला आहे काय. जोपर्यंत आपण त्यांच्या दारापर्यंत पोहोचणार नाही, आपलं सगळं बाजूला ठेवा. तुम्हाला गाव जिंकायचं असेल तर सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा आणि प्रत्येकाच्या दारात त्याचं काम असो अगर नसो. माझ्या गावचं उदाहरण घ्या, कुठल्याही परिस्थितीमध्ये येणारा कुठलाही माणूस कोण कुठला आहे काय आहे याच्याशी माझं काही देणं घेणं नाही, त्याचं काम झालं पाहिजे, तो कुठलाही असो त्याचं कामच करायचं हा विषय आहे. आता गावाच्या विषयानंतर माळशिरस तालुक्याच्या सगळ्या गोष्टींबद्दल आपल्यासमोर बोललं पाहिजे अमर भैया, आणि तुम्ही दोघं तिघाही असाल. आपल्याला मी जाहीरपणाने हे या ठिकाणी सांगू इच्छितो की मागच्या वेळी मी रात्री 2-2, 3-3 वाजेपर्यंत तुमच्या घरी माझ्या मीटिंग झाल्या. तुम्हालाही माझ्याबद्दल कधी विश्वास वाटला नाही, पहिल्यांदा आपण भेटत होतो पहिल्या 4-6 महिन्याच्या काळात. जर दुर्दैवानं त्यावेळेस तुम्ही निर्णय घेतला नाही, आज तुम्ही धाडसानं बाहेर निघालाय, आम्हाला तुमचं 100% कौतुक. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत तुमचं विश्व अकलूजपर्यंतच होतं तोपर्यंत तुमच्या पदरात आयुष्यात काही पडलेलं नाही हे मनापासून लक्षात ठेवा. घरी विचार करून मला उद्या त्याचं उत्तर. पण ज्यावेळी तुम्ही अकलूजची भाषा सोडून ज्यावेळी उभ्या महाराष्ट्राची आणि माळशिरस तालुक्याची भाषा करा, मला कुठेतरी जायचं आहे असं ज्यावेळी म्हणा आणि त्या अकलूजच्या सीमा ओलांडून ज्यावेळी तुम्ही तालुक्याच्या सीमांमध्ये या त्यावेळी 100% तुमचं भवितव्य आजच्यापेक्षा सुंदर असेल याच्यात दुमत असेल. आपल्याला ठाऊक आहे, मी कुठल्याही पक्षात असलो तरी सगळ्या बाजूला आमचं थोडंसं कुठंतरी काहीतरी कनेक्शन असतंय.
त्या कनेक्शन मध्ये आम्हाला आयुष्यात कधीच काही कमी पडले नाही. किती मोठा संघर्ष आमच्या वाट्याला आला तरी आजची परिस्थिती अशी आहे की एका बाजूला तालुका आहे, दुसऱ्या बाजूला आम्ही आहोत, अशी परिस्थिती परमेश्वरानं आमची केली. त्याचं एकच कारण की आम्ही संघर्ष करत राहिलो आणि संघर्ष करतच आयुष्याचा आमचा शेवट होणार हेही नक्की आहे. रामभाऊ माझ्याकडे बघतायत, कचरेवाडीचा तो विषय आहे. कचरेवाडीचा असंच असतंय सरपंचाचं काम तिथं त्या ठिकाणी. मागं गणेश पाटील आहे म्हणून गणेश पाटलांना तुम्ही पुढे या, पुढे आलं पाहिजे, त्याच्याशिवाय होतंय का? बरीच मंडळी आमचा खंडाळेकर या ठिकाणी मागं बसले, बाबूराव जरा बाहेर गेले म्हणून मला कालच समजलं होतं. अशा पद्धतीने आपण जर सगळेच एका ठिकाणी आलो तर येणाऱ्या काळामध्ये बाकीच्या गोष्टी बदलायला वेळ लागणार नाही हेही निश्चित. मला आपल्याला हे सगळ्यांच्या समोर जाहीरपणाने हेही सांगितलं पाहिजे की येणाऱ्या महिन्याभराच्या कारकिर्दीमध्ये माळशिरस तालुक्याच्या राजकारणात मोठ्या उलाढाली होतील यात दुमत असायचं कारण 100% अगदी माळशिरस तालुक्याच्या राजकारणामध्ये एका महिन्यात मी आपल्याला पुन्हा एक वेळेस सांगू इच्छितो की मोठ्या उलाढाली होतील. मोठ्या उलाढाली होत असताना माळशिरस तालुक्याचं राजकारण कशा पद्धतीने एका बाजूला जात हे आपल्याला पाहायला मिळेल. आणि होणाऱ्या काळामध्ये कोण कुठला आहे, कोण कुठं आहे याच्याशी तुम्हाला काही देणं घेणं नाही मित्रांनो. आपल्याला ताकदीनं आपल्याच माणसाच्या पाठीशी उभं राहावं लागेल. मग कुठलाही गट असो, कुठलाही गण असो, जिल्हा परिषदांच्या आणि नगरपंचायतींच्या निवडणुका लवकरच लागणार आहेत. सगळे पक्ष आता सरसावून त्याच्या पाठीशी निघालेले आहेत. आणि हे करत असताना माळशिरस तालुक्याचं राजकारण शेवटी तुमच्या हातामध्ये आहे. कुणी कितीही काही केलं तरी तुम्ही जिकडे जाल त्याच बाजूला माळशिरस तालुक्याचं राजकारण मित्रांनो गेल्याशिवाय राहणार नाही. आणि मला नक्की आपल्याला एका गोष्टीची आठवण आपल्याला करून द्यायची आहे. 1977 साली एका बाजूला सबंध माळशिरस तालुक्यातली राजकीय मंडळी एका तराजूत होती आणि सामान्य जनता दुसऱ्या बाजूच्या तराजूत होती. कोण कितीही मोठा माणूस समोर असला तरी एका रात्रीमध्ये ज्यावेळी तुम्ही मनामध्ये ठरवताय त्यावेळी दुसऱ्या रात्रीमध्ये एवढा मोठा बदल महाराष्ट्राच्या राजकारणानं आणि माळशिरस तालुक्याच्या राजकारणानं आपल्या समोर पाहिलेला. आणि या सगळ्या गोष्टींचं प्रत्यंतर उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला करून दाखवायचं आहे. आपल्याला ठामपणानं माळशिरस तालुक्याचं राजकारण रामभाऊ सारखा माणूस एक अतिशय धडाडीने येऊन करतोय, त्याच्याबद्दल बरंच काही बोललं जात आहे की ते आज आहेत उद्या नसतील, ते परवा दिवशी पळून जातील. मित्रांनो, असं काही होणार नाही. त्यांनी आता कमरेपर्यंत या माळशिरस तालुक्यामध्ये पाय रोवलेले आहेत, नुसते पाय नाही रोवले, कमरेपर्यंत रोवले. की जर कमरेपर्यंत माणूस असा खाली जर जमिनीत तिथं गेला तर त्याला कुठल्याही परिस्थितीत मग किती हाताने ओढलं तरी तो त्या कमरेपर्यंतच्या भागातून बाहेर येणार नाही. तो ठामपणानं त्याच भागात असेल आणि माळशिरस तालुक्याच्या राजकारणामध्ये मोठा इतिहास घडवल्याशिवाय तो राहणार नाही, एवढं आपल्याला ठामपणानं आता आमच्या काही मित्रांनी सांगितलं की माचनूरचा प्रश्न आहे. सुदैवानं राधाकृष्ण विखे पाटलांसारखे पाटबंधारे मंत्री आपल्याला आहेत. मी आपल्याला जाहीरपणाने सांगू इच्छितो, मी परवा मळोलीमध्ये आमच्या काही पाहुण्यांच्या एका दहाव्याला गेलो होतो, त्यावेळी आमचा हा विषय झाला, तांदूळवाडीमध्ये हा विषय झाला. एकट्या वेळापूर्ण किंवा एकट्या प्रकाश पाटलांना सांगून हा विषय संपणार नाही. आपल्याला प्रत्येक गावातले 5-4 माणसं, मी त्यांनाही मळवलीवाल्यांनाही सांगितलंय, तांदूळवाडीवाल्यांनाही सांगितलं की प्रत्येक गावातले आपण 2-3 माणसं आपण जर सगळे निघाला, आपण मंत्री महोदयांची भेट घेऊ आणि मंत्री महोदयांच्या पुढं आपण आक्रमकतेने हे मांडल्याशिवाय त्यांनाही आपला प्रश्न समजणार नाही आणि आपल्यालाही आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळणार नाही. त्यामुळे आपल्याला प्रत्येक गावातून एक 2-3 माणसं एकत्र येऊन आपल्याला मंत्री महोदयांकडे जाऊन आपली कैफियत त्यांच्या समोर मांडली पाहिजे. मला खात्री आहे आपण ज्यावेळी सगळेच गावातली माणसं तिथं जाऊ, सगळ्या गावातून 2-2 माणसं घेऊन त्यावेळी तिथं पोहोचू, त्यावेळी विखे पाटील आपल्याला नाही म्हणणार नाही त्याची खात्री मला 100% आहे. एवढं आश्वासन आपण सगळ्यांच्या समोर आहे. रामभाऊ सारखा नेता आपल्या बरोबर आहे, रणजितदादा निंबाळकर आपल्या बरोबर असतील, हे सगळ्यांच्याच आपल्या बरोबर आहे याची तयारी आहे. आपण हे ठामपणानं त्या गोष्टीसाठी जर प्रयत्न केले तर मला वाटतं नक्की आपण माचनूरचा विषय पुन्हा आपल्या माळशिरस तालुक्याला जोडू आणि आपल्या ज्या काही भागावरती अन्याय होतो तो अन्याय थोडासा कमी होईल हे नक्की, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एक वेळ वेळापूरकरांबरोबर आपल्या सर्वांना, खास करून माझ्या समोर असणाऱ्या आमच्या वेळापूरकरांच्या दादांबरोबर असणाऱ्या काही ज्येष्ठ मंडळी माझ्यासमोर दिसते, त्या ज्येष्ठांना मनापासून मी अगदी धन्यवाद तर देतोच देतो की किती मोठं संकट आलं तरी या देशमुखांच्या पोरांच्या पासून बाजूला जाऊ नका. काही झालं त्यांच्याकडून एखादी गोष्ट नाही झाली तर प्रकाश पाटलासारखा त्यांचा चौथा भाऊ तुमच्या बरोबर उभा एवढी हमी मी तुम्हाला देतो. आणि कुठलंही संकट असू दे, ज्या संकटातून आम्ही बाहेर पडलो, ज्या संकटातून आम्ही इतके मोठे झालो, तशा पद्धतीचं कुठलंही संकट आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आम्हाला हे सांगितलं पाहिजे. कारण मी त्याच वेळी मागच्या वेळी त्यांना सांगितलं होतं की महादेवाच्या साक्षीने मी तुम्हाला सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये काहीही झालं आणि किती मोठं संकट तुमच्यावरती आलं तर पहिल्यांदा मी सगळ्यांच्या पुढे असेल आणि मग ते संकट आमच्या देशमुखांच्या घरावरती यावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि अशाच पद्धतीचा विचार आमच्या देशमुख मंडळींकडून व्यक्त करतो. आणि सगळ्याच माळशिरस तालुक्यातील देशमुखांना एक छोटीशी विनंती मी नक्की करतो की माळशिरस तालुक्यातील सगळ्याच गावच्या देशमुखांनी जरा थोडंसं एकत्र आपण बसला तर माळशिरस तालुक्याचं राजकारण बदलायला फारसा वेळ लागणार नाही मित्रांनो. हे मनामध्ये पक्क सगळ्या देशमुखांनी ठेवलं तर माळशिरस तालुक्याचं राजकारण बदलायची ताकद तुमच्या अंगात आहे. आणि ते सगळं करण्यासाठी आमच्यासारख्या किंवा आप्पासाहेब देशमुख असतील, शरद भाऊ मोरे असतील, या सगळ्या मित्रांचं सहकार्य तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. बाळासाहेब धाईंजे या ठिकाणी आहेत आणि बाळासाहेबांनाही मला सांगायचं आहे की बाळासाहेबांचा थोडासा विचार बदला, सगळ्या या देशमुखांना बरोबर घ्या.
आणि पहिलं गाव सुद्धा, जोपर्यंत तुम्ही तुमच्या गावात काही करत नाही तोपर्यंत माळशिरस तालुक्याच्या राजकारणात तुम्हालाही किंमत नाही. ज्याला स्वतःच्या गावात किंमत नाही त्याला तालुक्याच्या जिल्ह्याच्या राजकारणात शून्य किमतीची माणसं म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आणि एक कॉमन माणूस आमचा सहज धोतरवाला आणि फेटेवाला माणूस सहज बोलताना बोलतो आणि त्याला त्याचं गाव सांभाळता येत नाही, तो काय तालुका सांभाळतो. त्यामुळे तुम्हाला तुमचं गाव पहिलं सांभाळायचं, पहिलं तुमचं गाव तुम्हाला तुमच्या ताब्यात घ्यावं लागेल आणि गोरगरिबांच्यासाठी ठामपणाने उभं राहावं लागेल. त्याचवेळी गाव तुमच्या पाठीशी येतं, त्याचवेळी तालुका आणि तुमचा गट तुमच्या पाठीशी येतो, एवढं मनामध्ये ठेवा. आमच्या 3 पिढ्या झाल्या, पाणीमध्ये सगळं काही झालं. 50 वर्ष आमची बिनविरोध निवडणूक होती. मधल्या काही काळामध्ये काहीतरी कुठून तरी काहीतरी होत गेलं आणि आमच्याही गावात 15 वर्षापासून निवडणुका सुरू झाल्या. जे व्हायचं ते होतंय, त्यांचं डिपॉझिट जप्त होते. आमच्या विरोधात 3000 मतांपैकी 200-300 मतं आहेत कुठल्याही गावात आहे आणि तेवढीच मतं आमच्या विरोधात आजही जात आहेत. मला वाटतं जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत त्याच्यात काही बदल होणार नाही, कारण त्याचं कारणच एक आहे की येणारा माणूस हा कुठल्याही जातीचा असेल, आम्ही त्याच्याकडे पाहत नाही. तो माझ्याकडे आलाय, मला त्याचं काम करायचं, एवढीच आमची भावना असते. मग कुठलाही विषय असो, अशा पद्धतीनं आमच्या या देशमुख बंधूंनी वेळापुरात आणि तुमच्यासारख्यांच्या सगळ्यांच्या मदतीनं अशा पद्धतीचं काम करावं. सामान्य माणसाला आमच्याकडे येणारा देशमुख हा आमचा आहे असं वाटलं पाहिजे, एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि ज्या पद्धतीनं शेवटचं वाक्य बोलतो, ज्या पद्धतीने हरिसाहेबांनी आणि सूर्यकांत दादांनी जुन्या काळामध्ये गाव सांभाळलं, एक मी आपल्याला ठामपणाने हे सांगू इच्छितो की 77च्या निवडणुकीच्या काळात आम्हाला तुमच्या गावात एजंट मिळत नव्हता. आबासभाई नावांचा आमचा एकच एजंट तुमच्या 10 बूथवरती होता. त्याचं कारण एक होतं, तुमचं गावावरती असणारं प्रभुत्व. मग सूर्यकांत दादा असतील, हरिसाहेब असतील, त्या देशमुखांचं या वेळापूरवर असणारं प्रभुत्व एवढं एवढं होतं. गोसावी साहेब बाहेरून आले, साहेब नमस्ते, तुम्ही आला त्या ठिकाणी, आपलंही अभिनंदन. पण बोललं पाहिजे, आम्हाला एजंट मिळाला नाही तुमच्या गावात. 10 बूथ होते त्या काळात सुद्धा. मी 10व्या 11वीला होतो त्यावेळी एजंट मिळाले नाही. त्याचं केवळ आणि केवळ एकमेव कारण होतं की देशमुखांचं त्या गावावर असणारं प्रभुत्व. पण एकदा आमचा अब्बासभाई त्या सगळ्याला पुरून उरला आणि 10च्या 10 बूथवरती पळत पळत सायकलवर, त्यावेळी काय गाड्या आहेत का काय, सायकलवर पळत त्यांनी त्यांची बूथची सगळी यंत्रणा सांभाळली. मला वाटतं आपण सगळ्यांनी एकत्र येऊन पुन्हा हरिसाहेब देशमुखांचे आणि सूर्यकांतदादांचे दिवस वेळापुरात यावे एवढीच अपेक्षा त्यांच्या पुढच्या पिढीकडून व्यक्त करतो. आणि खरं तर मला दादांबद्दल बोलण्याचा योग काही असेल, कारण तुमचं वेगळेपण असेल किंवा तुम्ही कुठून तरी बाहेर पडलेले असाल, पहिल्यांदा मला दादांबद्दल बोलण्याचा योग आणि तोही वेळापुरात आणला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून, अगदी मनापासून मी या ठिकाणी कौतुक करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.